हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे मी पायनॅपलचा shira. तर एक मोठा आकाराचं मी इथं पायनॅपल घेतलेला आहे, त्याला आता कट करून घेते. एक वाटी रवा घेतलेला आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे आणि एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटी साखर घेणार आहोत. तर तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमी साखरेचा देखील वापर करू शकता, तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. तर मी इथं पायनॅपल कट करून घेते. तर पायनॅपल कट करताना ना जो आपल्याकडे असा दात्र्याचा चाकू असतो ना, त्यानेच पायनॅपल कट करायचं, जेणेकरून ते लवकर कट होतं. तर मी इथं पायनॅपल कट करून घेते. मी इथं मोठ्या आकाराचं पायनॅपल आणि पायनॅपल घेताना ना पिकलेलंच पायनॅपल घ्यायचं, त्याचं सिरप मग छान बनतो. तर मी याला असं सगळं कडून कट करून घेते. हे बघू शकता, आता मी पायनॅपल कट केले आणि अगदी सगळीकडून सारखंच कट झालेलं आहे. तर आता ना आपल्याला याच्या गोल गोल चकल्या करून घ्यायच्या आता. तर एक वाटी रव्याचा shira बनवणार आहे, तर मी एक वाटीसाठी याच्या 4च चकल्या घेणार आहे. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये shira बनवायचा असेल तर तुम्ही पायनॅपल जास्त देखील घेऊ शकता. तर आणि हे पायनॅपल पण खूप गोड होतं, त्यामुळं मग मी इथं 4 चकल्या घेते पायनॅपलच्या. तर बाकीचं पायनॅपल मी कट करून एका प्लेटमध्ये. तर पायनॅपलच्या आपण ज्या गोल चकऱ्या करून घेतल्या होत्या तर त्याला आपण असं बारीक शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता पायनॅपल सिरप बनायचं आहे, त्यासाठी याला छोटं छोटं असं कट करून घ्यायचं आहे. थोडंसं मोठ्याला ठेवलं तरी चालेल, कारण पायनॅपलचा shira खाताना ना ते दाताखाली पायनॅपल आलं तर खूपच छान लागतं. त्यामुळं असं छोट्या मोठ्या आकारात तुम्ही कट करू शकता. तर मी इथं एकदम असं बारीक कट करून घेते आणि काही काही म्हणजे छोटं छोटं मोठ्या मोठ्याले पण ठेवलेत, कारण त्याचं सिरप बनल्यानंतर ते खूप शिजलं जातं आणि मग थोडं थोडं दाताखाली आलं तर shira अजून छान लागतो खायला. तर इथं मी 4 चकले कट करून घेतलेले आहेत. तर आता मी ना गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे पायनॅपल जे आपण चिरून कट करून घेतले होते त्याच्या स्लाइस आता मी कढईमध्ये घालते आणि त्यात पाणी मी अर्धा ग्लासचा इथं पाण्याचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये आता साखर टाकून आपण पायनॅपल सिरप छानपैकी होऊन देऊयात. तर आपल्याला हे मी इथं 2 चमचे साखरेचा वापर केलेला आहे. जे सॅरेलॅक्समध्ये जो चमचा असतो त्या इथं ते मी 2 चमचे घेतलेले आहेत आणि आता याला आपण शिजून द्यायचं आहे. तर पायनॅपल मऊ पडेपर्यंत याला शिजवून द्यायचं आहे.
तर साखर विरघळूपर्यंत याला मिक्स करायचं आणि नंतर यावर झाकण ठेवून पायनॅपल मऊ पडेपर्यंत आपल्याला 5 ते 6 मिनटं छानपैकी शिजून द्यायचं, जेणेकरून आपलं पायनॅपल अजून छान शिजलं जाईल आणि साखरेमुळं त्याला गोडवा, आंबट गोड एक चव येते आणि पायनॅपलचं. तर आता मी यात थोडासा फूड कलर टाकून घेतला आहे. तुम्हाला जर फूड कलर नसेल आवडत किंवा नसेल टाकायचा तर थोडीशी हळद देखील वापरू शकता तुम्ही. तर मॅशरने मी आता ना हे पायनॅपल छानपैकी मॅश करून घेते. तर कारण शिजले तर आहे पायनॅपल, पण याला अजून छान मॅश केल्याच्या नंतर हे अजून छान याचा सिरप बनवून तयार होतो. तर तुम्हाला जर असंच ठेवायचं असलं तर असं देखील ठेवू शकता. तर मला तर पर्सनली असं आवडतं की पायनॅपलचा शिरा खाताना पायनॅपल दाताखाली आला तर खूप छान लागतं. तर तुम्ही असं देखील ठेवू शकता, पण थोडंसं मॅश केल्याच्या नंतर ना तर सगळ्या शिऱ्याला आपलं पायनॅपल सिरप लागलं जातं व्यवस्थित, त्यामुळे मी इथं मॅश करून घेते. तर हे तुम्ही स्टोअर पण करू शकता 8 ते 10 दिवसासाठी. यात जर थोडासा व्हिनेगरचा वापर केला तर केकसाठी पण याचा उपयोग, पायनॅपलचा केक बनवण्यासाठी पण याचा वापर केला जातो. पण मी पायनॅपलचा केक करायला वेगळं सिरप आणि पायनॅपल सिरप भेटतं. घरगुती सिरप एवढं काही जास्त दिवस टिकत नाही फ्रीजमध्ये ठेवलं तरी, पण विकतच्या ह्याच्यात काहीतरी मिसळलं जातं व्हिनेगर वगैरे, त्यामुळं ते जास्त दिवस टिकलं जातं. तर आता एकदम म्हणजे लगेच बनवून घेऊ आपण शिरा. तर इथं आपलं पायनॅपल सिरप बनवून तयार आहे. तर मी आता कढईमध्ये ना तूप टाकून घेतलं आहे आणि आता तूप तापल्यानंतर आपण याच्यात ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. तर मी इथे बदाम काजू कट करून घेतलेले आहेत, तर ते पण तुपात छानपैकी फ्राय करून घेते. मनुके घेतलेत थोडेसे. तर आता तूप खूप गरम झालं होतं कारण ही लवकर कढई तापली जाते. तर शिरा बनवण्यासाठी मी 1 वाटी रवा घेतला होता, आता ते देखील आपण तुपात भाजून घेऊयात. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये शिरा बनवायचा असेल तर तुम्ही पायनॅपलच्या जास्त स्लाईसचा देखील वापर करू शकता. आता मी 1 वाटी रव्याचा शिरा बनवणार आहे, तर मी इथं 4 पायनॅपलचे काप घेतलेले आहेत, जे गोल गोल कट करून मी जे काप घेतले होते ते मी 4 घेणार आहे. तर जसं क्वांटिटीनुसार तुम्ही वाढवू शकता आणि गोडाचं पण तसंच आहे. तुम्हाला जर जास्त गोड शिरा हवा असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण देखील वाढवू शकता किंवा कमी गोड ठेवायचं तर कमी साखर देखील घालू शकता. तर मी इथं वरून अजून तूप टाकलं आहे. तर आता रवा भाजून घेते, एकदम कमी गॅसवरच रवा छानपैकी भाजून घेते, कारण फुल गॅस केला ना तर ही कढई लवकर रवा लगेच जळला जातो, त्यामुळं एकदम कमी गॅसवरच रवा भाजून घेते.
3 ते 4 मिनिटाच्या नंतर आपला रवा देखील छानपैकी भाजून झालेला आहे. बघू शकता एकदम कलर चेंज झालेला आहे रव्याचा. तर इथं आपला रवा पण भाजून झालेला आहे. आता आपण यात ना पायनॅपल जे सिरप करून घेतलं होतं ते टाकूयात. तर ड्रायफ्रूट्स आणि जे वेलची पूड वगैरे होती ती पण मी यात सगळी टाकून घेतली आणि पायनॅपल सिरप आता याला मिक्स करून घेते. तर मिक्स केल्याच्या नंतर रवा बनवायला मी गरम पाणी करून ठेवलं होतं. आता ते गरम पाणी देखील यात टाकून घेऊ आणि रवा छान मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊयात. कारण रवा असा कोरडा होण्यापेक्षा ना जास्त पातळ रवा खूप छान लागतो खायला आणि जास्त तुपाचा वापर केल्यानंतर रव्याला एक चमक देखील येते आणि खूप छान होतो. तर इथं तुपाचा पण मी भरपूर वापर केलेला आहे आणि आता जास्त पाणी घालून आपण याला छानपैकी शिजवून घेऊया, जेणेकरून आपला रवा एकदम असा ओलसर खायला लागतो आणि जास्त नरम पडत नाही, जेणेकरून मग तो रवा असा घशात बसतो. त्यामुळे इथं पाण्याचा थोडा जास्तच वापर करायचा. तर याला पण आता मी छानपैकी शिजवून देते. तुम्ही म्हणता पाणी जास्त झालं आहे, पण जसं जसं रवा शिजतो तो फुलतो तसं तसं पाणी एकदम आटत जातं. आपल्याला आता हा रवा पाण्यात छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. तर हळूहळू याचं पाणी आटत जातं. तर आफ्टर आणि बिफोर तुम्ही बघू शकता पूर्ण इथं पाणी आटून गेलेलं आहे. आणि आता आपल्याला यात ना साखर ॲड करायची, कारण आपण साखर ॲड केलेली नाही आहे. आता हे पाणी पूर्णपणे रवा आपला छानपैकी शिजलेला आहे. तर आता याच्यात आपल्याला साखर टाकायची आणि परत साखरेला पण पाणी सुटतं, मग त्यात ही रवा शिजला जातो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी गोड करू शकता. आता साखर विरघळेपर्यंत मी रव्याला असं मिक्स करून घेते, जेणेकरून साखर पण अशी दाताखाली कचकच लागणार नाही. साखर पूर्ण विरघळेपर्यंत रव्याला छानपैकी मिक्स करत राहायचं आणि सगळीकडे अशी आपली साखर मिक्स झाली पाहिजे. तर बघू शकता तुम्ही रव्याला कलर देखील खूप छान आला आहे आणि हा पायनॅपलचा शिरा ना खायला तर खूपच भन्नाट लागतो. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण असा पायनॅपलचा शिरा बनवून नक्की खा. तर चला तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि इथं आपला पायनॅपलचा शिरा बनवून तयार आहे. तर खूप अगदी झटपट आणि सोपी होणारी रेसिपी आहे आणि अगदी खूप काही मिनिटातच आपण बनवून तयार करू शकतो. तर हे बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि त्याला एक चमक देखील खूप छान आली. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.